News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक मोठी बातमी. कार्यरत शिक्षकांसाठी टीईटीची अट रद्द करा, शिक्षक समन्वय समितीची मागणी. 5 डिसेंबर रोजी शाळा बंद. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. कार्यरत शिक्षकांसाठी टीईटीची अट रद्द करावी, जुनी पेन्शन योजना कायम ठेवावी यासह इतर मागण्यांसाठी जिल्हा प्राथमिक व माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या वतीने 5 डिसेंबर रोजी शाळा बंद आंदोलन व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्धार करण्यात आला आहे. याबाबत निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांना शिक्षक संघटनांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे, अशी माहिती संघटना समन्वय समितीचे जिल्हा समन्वयक सुनील पंडित, अप्पासाहेब शिंदे यांनी दिली. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे गरिबांच्या मुलांच्या शाळा धोक्यात येत आहेत. तरुण शिक्षक मुलांच्या नोकरीचा प्रश्न निर्माण होत आहे, त्यामुळे हे आंदोलन करण्यात येत आहे. प्राथमिक शिक्षकांना टीईटी अनिवार्य करण्यासंबंधाने राज्य शासनाने शिक्षकांच्या संरक्षणात भूमिका घेऊन न्याय द्यावा. या आंदोलनात अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना सहभागी होणार असून निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी तसेच पहिल्या टप्प्यातील नियोजन बैठकीसाठी सुनील पंडित, अप्पासाहेब शिंदे, अप्पासाहेब जगताप, डॉक्टर संजय कमळकर, सुनील गाडगे, संजय धामणे, प्रवीण ठुबे, महेंद्र हिंगे, सीताराम सावंत, विजय देठे, शरद कोतकर, भास्कर नरसाळे, रघुनाथ झावरे, दत्तात्रय जाधव, संदीप ढगे, बबन शिंदे, अशोक पवार, मधुकर सुपेकर, सुभाष धामणे यांच्यासह प्राथमिक व माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना प्रतिनिधी उपस्थित होते.